नमस्कार मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे आपल्या Marathi_masterच्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, जिल्हांतर्गत शिक्षक बदली यामधील आपला आजचा हा अठरावा व्हिडिओ आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हांतर्गत शिक्षक बदली संदर्भातील संवर्ग एक व दोन यांची जी सेवेची अट होती तीन वर्षाची एका शाळेवरची, त्या संदर्भातलं महत्त्वाचं जे पत्र आहे ग्रामविकास विभागाने चोवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी एका माहितीच्या अधिकाराच्या अर्जाला दिलेल्या स्पष्टीकरणामध्ये आपल्याला मिळून येतं. मित्रांनो, तो अर्ज अर्जामधील प्रश्न काय होता आणि त्याला ग्रामविकास विभागाने काय उत्तर दिलेलं आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर बघणार आहोत. विषय आहे माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच अन्वये माहिती मिळण्याबाबत ऑनलाईन अर्ज केला होता आणि त्याच्यामध्ये प्रश्न विचारला होता. बघा, जिल्हांतर्गत शिक्षक बदली संदर्भात अठरा जून चोवीस ज्या शिक्षक कर्मचाऱ्यांनी संवर्ग एक व संवर्ग दोन या दोन बदली संवर्गाचा यापूर्वी कधीही लाभ घेतला नाही अशा कर्मचाऱ्यांनी त्यांच्या विद्यमान शाळेमध्ये जी सेवा निश्चित धरावायची आहे या संदर्भात उपलब्ध शासन निर्णयाची प्रत मिळण्याबाबत विनंती केली आहे. मित्रांनो, सन दोन हजार तेवीसची ज्या म्हणजे मागच्या वर्षी ज्या ज्या जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया झाली त्याच्यामध्ये संवर्ग एक आणि दोनला संबंधित शाळेवर म्हणजे सध्याच्या शाळेवर तीन वर्षे सेवा पूर्ण झाली पाहिजे अशी अट होती आणि हाच प्रश्न यावेळेस विचारलेला आहे माहितीच्या अधिकारामध्ये. तर त्याला उत्तर जे काय आहे ते बघायचं पुढं आपल्याला. याबाबत आपणास कळवण्यात येते की जिल्हांतर्गत शिक्षक बदलीबाबतचे धोरण ग्रामविकास विभागाने अठरा जून चोवीसच्या शासन निर्णयानुसार विहित केलेले आहे. जिल्हांतर्गत अंतर्गत बदलीकरता विशेष संवर्ग एक व दोन अंतर्गत अर्ज करण्यासाठी विद्यमान शाळेतील सेवेबाबत या विभागाच्या तेवीस अकरा दोन हजार बावीस रोजीच्या पत्रान्वये सर्व जिल्हा परिषदांना सु सूचना देण्यात आलेल्या आहेत. आणि हे पत्र जे आहे तेवीस नोव्हेंबर दोन हजार बावीस रोजीचं ते पत्र काय आहे ते आपण आता पुढे बघणार आहोत. मित्रांनो, अपेक्षित होतं की यावर्षी संवर्ग एक आणि दोनसाठी कुठल्याही प्रकारची सेवेची अट राहणार नाही, कारण उ माननीय उच्च न्यायालयाच्या बऱ्याचशा खंडपीठांनी सुद्धा निकाल दिलेला आहे आणि त्या संदर्भात संवर्ग एक आणि दोनसाठी अट घालण्यात आलेली अट घालण्यात येऊ नये असं सूचना कळवण्यात शासनाला कळवण्यात आलं होतं. परंतु शासनाने यासाठी तेवीस नोव्हेंबर दोन हजार बावीस रोजीचा जो शासनाचं पत्र आहे त्या पत्रामध्ये उत्तर दिलेलं आहे. म्हणजे ते पत्र जो आहे तो संदर्भ म्हणून दिलेला आहे. आणि विशेष म्हणजे तेवीस नोव्हेंबर नोव्हेंबर बावीसच्या शासन या पत्रानुसारच मागील वर्षीच्या बदली प्रक्रियेमध्ये संवर्ग एक व दोनसाठी तीन वर्षाची अट घातल्या घालण्यात आलेली होती. मित्रांनो, इथे बघा काय म्हटले आहे, सुधारित धोरण सात एप्रिल, त्यावेळेस सात एप्रिल एकवीसच्या शासन निर्णयानुसार आपल्या बदल्या झाल्या होत्या. विशेष संवर्ग एक व दोनसाठी प्रथमच विनंती बदलीसाठी अर्ज करण्यासाठी विद्यमान शाळेत किती वर्षे सेवा पूर्ण झालेली आवश्यक आहे याप्रमाणे खालील यासाठी खालीलप्रमाणे स्पष्टीकरण देण्यात येत आहे.
संवर्ग एक व दोन अंतर्गत एकदा बदलीचा लाभ घेतल्यानंतर संबंधित शिक्षकांना पुढील तीन वर्षे विनंती बदलीसाठी अर्ज करता येणार नाही, अशी स्पष्ट तरतूद सात एप्रिल एकवीसच्या शासन निर्णयात नमूद आहे. तसेच शासकीय अधिकारी व कर्मचारी यांच्या बदली संदर्भातील महाराष्ट्र शासकीय कर्मचाऱ्यांच्या बदल्यांचे नियमन व शासकीय कर्तव्य पार पाडताना होणाऱ्या विलंबास प्रतिबंध अधिनियम पाचनुसार प्रचलितरित्या एखाद्या पदावर असण्याचा सामान्य कालावधी तीन वर्षाचा असेल अशी तरतूद आहे. तसेच सदर नेमणुकीचा पदावधी पूर्ण केला असल्याखेरीज त्याची बदली करण्यात येणार नाही असेही उक्त अधिनियमात स्पष्टपणे नमूद आहे. त्यामुळे नैसर्गिक न्यायतत्वानुसार संदर्भ एक शासन निर्णय सात एप्रिलचा विचारात घेता संवर्ग एक आणि दोनसाठी विनंती अर्ज करण्यासाठी अशा शिक्षकांची विद्यमान शाळेतील तीन वर्षाची सलग सेवा पूर्ण व्हावी याकरिता, आता हे मागच्या वर्षीचं होतं, तीस जून दोन हजार बावीसपर्यंत तीन वर्ष एका एका शाळेवर सलग व्हायला पाहिजे अशी अट होती. मित्रांनो, या वर्षीसुद्धा ही अट कंटिन्यू राहिलेली आहे. म्हणजे संवर्ग एक आणि दोनसाठी जर बदली करायची असेल आणि तीनसाठी सुद्धा, संवर्ग तीनसाठी सुद्धा, म्हणजे तिन्ही संवर्गासाठी एका शाळेवर कमीत कमी तीन वर्षे सलग सेवा असणे गरजेचं आहे, तरच तुम्ही संवर्ग एक दोन तीनमध्ये फॉर्म भरू शकता. मित्रांनो, ही होती आजची अपडेट. मित्रांनो, याविषयी बरेचसे बांधवांचे फोन यायचे, मेसेज यायचे, परंतु या संदर्भात आपल्याकडे अधिकृत पत्र नव्हतं, जे आज आपल्याला प्राप्त झालेलं आहे. आणि या संदर्भात आपल्याला तीन वर्षाची अट असणारच आहे या बदलीसुद्धा, हे स्पष्ट झालेलं आहे. व्हिडिओ कसा वाटला ते कळवा, आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन अपडेटेड व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.